यंदाचा गणेशोत्सव नशामुक्त व भयमुक्त करावा पोलीस प्रशासनाला महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांचे निवेदन महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज यांना यंदाचा गणेशोत्सव नशामुक्त व भयमुक्त करण्यासाठी निवेदन देण्यात आले मिरज शहरातील गणेशोत्सव ऐतिहासिक असतो शेजारीच कर्नाटक राज्य असल्यामुळे गणेश उत्सवाचं देखावे व स्वागत कमान पाहण्यासाठी महिला पुरुष लहान मुले यांची मोठी गर्दी होते त्याच गर्दीचा फायदा घेऊन नशेखोर व गरजुले मुले दारू गांजा नशेच्या गोळ्यांचं सेवन करून गणेशोत्सव पाहणाऱ्या नागरिकांची लुटमार चोरी व लैंगिक अत्याचार करण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचा वातावरण आहे पोलीस प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेऊन महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचे समन्वय साधून या नशेखोर मुलांना त्यांच्या पालकांची संमती घेऊन शासकीय रुग्णालय मिरज व्यसनमुक्ती केंद्रात ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार करावे व त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करून गणेश भक्तांना मोठा दिलासा द्यावा यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे जिल्हा कार्याध्यक्ष जिल्हा इसुफ शेख संपर्क प्रमुख शहाबुद्दीन शेख प्रसिद्ध प्रमुख मेहबूब शेख महिला आघाडीच्या मिरज तालुका अध्यक्ष नाझमीन मोमीन तालुका कार्याध्यक्ष अश्विता गाडे शहर संपर्क प्रमुख सुमन वाघमरे तालुका उपाध्यक्ष नासरीन मुचंडी मिरज शहर अध्यक्ष अकबर सय्यद शहर कार्याध्यक्ष बबन हलगुरे शहर उपाध्यक्ष दिलावर बुजरुक शहर संपर्क प्रमुख जयसिंग साळुंके शहर सरचिटणीस रियाद शेख नासिर शेख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने उप उपविभागीय अधिकारी पोलीस प्रनिल साहेब यांच्या कार्यालयाला आम्ही सदिच्छा भेट दिली आणि सदिच्छा भेट देत असताना त्यांना आम्ही पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की यंदाचा गणेश उत्सव हा नशामुक्त व भयमुक्त व्हावा यासाठी पक्षाच्या वतीनं आम्ही अशा आशयाचे निवेदन दिलेलं आहे कारण मिरज शहरामध्ये गणेश उत्सव हा ऐतिहासिक आहे मिरज शहरामध्ये लागूनच कर्नाटक राज्य असल्यामुळे मुलं महिला पुरुष इत्यादी लोक गणेश उत्सवाचा देखावा पाहण्यासाठी व स्वागत कमान पाण्यासाठी येतात तसेच या ठिकाणी नागरिकांची मोठी गर्दी होते त्यामुळं जे नशेखोर गरजुले मुलं आहेत ते दारू गांजा नशेच्या गोळ्या इत्यादीचं सेवन करून येणाऱ्या गणेश भाविकांची लूट व कोणताही लैंगिक अत्याचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे आम्ही उपविभागीय अधिकारी यांना सांगितलं आहे की तुम्ही योग्य ती खबरदारी घेऊन शहरामध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये आपले पोलीस तैनात करावे व नशेखोरांना चाप बसवण्यासाठी त्यांच्यावर कारवाई करावी व नशेखोर जर अल्पवयीन असतील त्यांना महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाशी समन्वय साधून त्यांना शासकीय रुग्णालय मिरज येथे व्यसन मुक्ती केंद्रामध्ये ॲडमिट करावं व त्यांच्यावर उपचार करावा, करावा। जेणेकरून गणेश भक्तांना या ठिकाणी मिरजरे नशामुक्त व भयमुक्त होईल व नागरिक मोठ्या संख्येनं आनंदात गणेश उत्सव साजरा करतील जय भीम जय संविधान